येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी केली असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाने देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 11 मार्च 2024 रोजी नाशिकच्या सातपूर परिसरातील ITI Republican party चौकात येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली 5 जिल्ह्यातील पदग्रहण सोहळा व पदनियुक्ती करण्यात आली आहे. या पदग्रहण सोहळ्याप्रसंगी उत्तर महाराष्ट्रातून प्रत्येक प्रमुख शहरातून मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रकाश लोंढे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत येणाऱ्या निवडणुकीत सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी तयारी लागण्याचे मार्गदर्शन उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केले आहे. या पदग्रहण सोहळ्याप्रसंगी नाशिक शहरासह उत्तर महाराष्ट्रातून असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, दानशूर भूषण लोंढे, दानशूर दीपक लोंढे यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या 5 जिल्ह्याची उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणीचे पदग्रहण सोहळा आणि पदनियुक्ती सोहळा आज संपन्न झाला आहे. यामध्ये विविध जाती धर्माचे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, असा सर्वसमावेशक पद्धतीनं ही कमिटी घोषित करण्यात आली आहे. मला या उत्तर महाराष्ट्राचा पदाधिकारी सार्थ अभिमान आहे. एखादा अपवाद वगळता जिल्हाध्यक्ष असतील, तिथले प्रमुख पदाधिकारी असतील, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य असतील, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य असतील, सर्वांनी संगनमताने सिनियर कार्यकर्त्यांचे नावं दिले. त्यामध्ये काही सिनियर असतील, काही वयोवृद्ध असतील, तर काही तरणेबांड कार्यकर्ते, अशा कार्यकर्त्याचा आज पदग्रहण सोहळा आणि पदनियुक्ती सन्मान सोहळा आपण आयोजित केला होता. मोठ्या उत्साहामध्ये तो पार पडला. सन्मान चिन्ह असेल, गुच्छ असतील, शाली असतील, ही जरी फॉर्मॅलिटी असेल, परंतु सर्वांनी एकत्र यावं, पाच जिल्ह्याच्या कार्यकर्त्याचा स्नेहबंधन व्हावं, पाच पक्वानाचं स्नेहभोजन द्यावं, अशा प्रामाणिक हेतूने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. नामदार रामदासजी आठवले साहेब व उत्तर महाराष्ट्र प्रमुख म्हणजे प्रकाश लोंढे अजूनही काही कार्यकर्त्यांमध्ये पदामध्ये फेरफार करण्याचा अधिकार, पदसंख्या वाढवण्याचा अधिकार, पदमुक्त करण्याचा अधिकार आम्ही राखून ठेवलेला आहे. पुनश्च पुनरुच्चार करतो की उत्तर महाराष्ट्राच्या कार्यकारिणीमध्ये पदसंख्या वाढवणे, पदमुक्त करणे व पदाची अदलाबदल करणे हा अधिकार सुद्धा आम्ही राखून ठेवला आहे. कारण काही कळत न कळत काही नावं राहिले असतील, कळत न कळत काही मागपुढे झालं असेल, तर तो मात्र रिपब्लिकन पक्षाचा मोठा आगामी निवडणुकीची तयारी तर रणशिंग आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सुरू केलंय. सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास ह्या उद्देशावर नामदार आठवले साहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी ही उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी घोषित करण्याचा, पदनियुक्ती करण्याचा मला जो सन्मान मिळाला त्याबद्दल मी सर्व माझ्या पदात आपण बघताय 25च्या 25 बघा आपण, तरणेबांड आहेत, वयोवृद्ध आहेत, पॅन्थर आहेत, विविध जाती धर्माचे आहेत, यांचा मी सन्मान करतो. पण मात्र निश्चितपणे पाच जिल्ह्याच्या कार्यक्रमात सांगेल की त्याच ताकदीनं त्यांचा सन्मान करा, त्याच ताकदीनं त्यांना मोठेपणा द्या अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.